अतिशय मनमोहक दृश्य आहे. अशा पद्धतीचं ब्रीडिंग हे हरियाणामध्ये होतं. शेतकरी मित्रांनो, नक्कीच 2 वर्षाखाली, 3 वर्षाखाली ज्यावेळेस आपण इथं आलेलो त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती, आज परिस्थिती वेगळी आहे. जे पशुधन आहे आज खूप कमी प्रमाणात आपल्याला बघायला भेटत आहे. जेव्हा आम्ही 2 वर्षाखाली यायचो त्यावेळेस हे पूर्ण भरलेलं असायचं. सकाळी कमीत कमी 1000 एक पशु ह्या तलावावरती दिसायचं. आज ती संख्या कमी होऊन 200पर्यंत आलेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, 800पर्यंत पशु इथं कमी झालेत. सुंदरता बघा, या पशुधनाची सुंदरता बघा. महाराष्ट्र मुरा असोसिएशनचे अध्यक्ष आज या पशुपालनातील एक अविभाज्य भाग हरियाणातील जे तलाव आहे त्याबद्दल पाहणी करताना आणि महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं ब्रीडिंग आपल्याला करता येईल याच्यावरती किती जोराने काम करता येईल यावरती अभ्यास सरांचा चालू आहे, बघू शकता. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, महाराष्ट्र मुरा असोसिएशनच्या अध्यक्ष म्हणून तुम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हे जे इथलं पशुपालन आहे याबद्दल काय सांगू शकता सर? ही ज्या पद्धतीनं ही ब्रीडिंग केली जाते याबद्दल 2 शब्द सांगा.
प्रथमतः महाराष्ट्रातल्या सगळ्या पशुपालकांना, असोसिएशनमधल्या सगळ्या पशुपालकांना माझा नमस्कार. आत्ता आपण हिसार या हरियाणामधील जिल्ह्यामध्ये आहोत. म्हणतात ना की संकटातून संधी असं मी या जिल्ह्याकडे बघतो.
बरोबर.
इथली जमीन इतर हरियाणा पंजाबच्या जमिनीसारखी उपजाऊ नाही आहे, त्यामुळे ह्यांनी शेतीकडे लक्ष देण्याच्या ऐवजी पशुपालनाकडे लक्ष दिलं.
पशुपालनावर लक्ष दिलं. बरोबर.
पूर्ण वेळ पशुपालन हा इथला व्यवसाय आहे. आपण अतिशय ग्रामीण भागात आहोत हिसारच्या, कुठलंही शहर जवळ नाही आहे. इथली ग्रामीण संस्कृती आपण अनुभवतो आत्ताच्या ह्याच्यावर. आणि हे अनुभवत असताना एक गोष्ट लक्षात आलं की अजूनही ते मातीशी जोडले गेलेले आहेत, त्यांचा टच सुटलेला नाहीये.
बरोबर. बरोबर.
एक टिपिकल जे जीवन असतं ना ग्रामीण शैलीचं, ते अनुभवत आहे.
हो हो हो.
इथे लक्षात येतं की निसर्गासोबत वाढणारी म्हैस असं मी वर्णन करेन.
क्या बात.
एक्स्ट्रा एफर्ट्स इथं असे काही वेळ घेतलेले जात नाहीयेत की तिला मिनरल मिक्सचर दिलं जातंय, कॅल्शियम दिलं जातंय, असं काही नाही.
बरोबर.
पण निसर्गात तिला जे लागतंय ते सगळं दिलं जातंय.
बरोबर.
इथली म्हैस लॉंग टर्म दूध का देते? कारण ती मेंटली खूप फ्री आहे, तिच्या आवडीच्या गोष्टी तिला इथे मिळत आहेत.
करेक्ट.
ही पहिली स्टेप आहे, दूध का काढते.
बरोबर. बरोबर.
दुसरा विषय असा की त्यांनी प्रत्येक गोष्ट अजून जपून ठेवली. आपल्याकडच्या नद्या खराब झाल्या, आपल्याकडचे तलाव खराब झाले, माणसाला प्यायला नदीचं पाणी शक्य नाहीये कारण शहरीकरण वाढलं.
हो. बरोबर. बरोबर.
ह्या सगळ्याच्या ह्याच्यामध्ये आपण आपल्याकडची सगळी जीवनशैली बदलून टाकली, त्यामध्ये हेही बदलून टाकलं.
बरोबर.
ज्याला खरंच मुरा घ्यायचे, मुरा हा हरियाणा मुरा घ्यायचे, त्याने काही दिवस हरियाणाचा ग्रामीण भाग फिरावा, तिथली जीवनशैली, तिथल्या म्हशींचं संगोपन हे लक्षात घ्यावं आणि मग म्हैस सांभाळावी.
हो, मुरा. बरोबर.
कुठंतरी कुठल्या तरी युट्यूबरचं पेज बघून आणि इथला व्यापारी शोधून यायचं, त्याच्या खुट्यावरची म्हैस मुर्रा म्हणून सोडून घेऊन जायची, तिच्या संगोपनाबद्दल काही डिटेल्स माहीत नाहीये, मग तिथे गेल्यावर तुझे प्रॉब्लेम्स येणार.
बरोबर.
हे करण्यापेक्षा काही दिवस एक स्टडी टूर किंवा एखाद्याच्या शेतकऱ्याच्या घरी राहून काम करून जे तुम्ही केलं होतं हे नक्की प्रत्येकाने करावं.
बरोबर. म्हणजे जेव्हा एखाद्या पशुपालकाला नवीन या धंद्यात उतरायचं आहे, त्याने काही वेळ काढून नक्की येऊन हरियाणातील ग्रामीण भागाचा अभ्यास केला पाहिजे. बरोबर.
हरियाणातील आणि खास करून जे राजस्थानला लागून जे जिल्हे आहेत, गावं आहेत, जे पशुपालनच करतात शेतीच्या ऐवजी, ते नक्की करावं.
हिसारमध्ये. हां हां गाव आहेत. हं, हं. बरोबर.
बरं, हरियाणातली जी स्त्री आहे ही सक्षम आहे हे सगळं करण्यासाठी.
बरोबर. हं. बघा, हे सर जे सांगतायत आपल्याला अध्यक्ष साहेब की यातील जे स्त्री आहे किंवा ज्या माता भगिनी आहेत त्यांचं एकदम असं अनमोल असं वरदान ह्या धंद्यामध्ये आहे इथे.
सकाळचे 6, 6:30, 7 वाजलेत फक्त, आपल्याकडचे लोक उठत नाहीत.
बरोबर. बरोबर.
इथे लोकांचं अर्ध काम होऊन गेलेलं आहे दुपारच्या वेळेच्या आधी.
हो, दूध निघून शेण निघून म्हशी पूर्ण तलावावरती आलेल्या आहेत.
बरं, इथलं पद्धत बघा ना, दररोजचं शेण शेतामध्ये जातंय.
हो, दररोजच्या दररोज.
हा तो बैलगाडा जो आहे त्यांचा शेतामध्ये झालाय.
हो,
म्हैस दूध काढून पाण्यावर आलंय, दूध डेअरीला गेलेलं आहे.
गेलाय.
दूध डेअरीला ते का देत आहेत? फक्त खुराकीचे पैसे निघावे म्हणून.
बरोबर.
त्यांचा दूध विक्रीचा मोठा विषय नाहीये.
नाही.
सारा त्यांच्या शेतात पिकतोय, खुराक त्यांच्या दुधातून येतोय. म्हैस पालन ते उत्तम करतायत, निवड उत्तम करतायत, त्यातही संख्या मर्यादित आहे, त्यामुळे लक्ष जास्त दिलं जातंय.
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजेत आणि क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवर काम केलं पाहिजे.
बरं.
महाराष्ट्रातला पण खास करून पश्चिम महाराष्ट्र हा असा भाग आहे की इथल्यापेक्षा चारपट सुपीक आहे, समृद्ध आहे.
हं. बरोबर. बरोबर.
जर हे थोडंसं प्लॅनिंग आपण आपल्याकडे वर्कआउट केलं, इथलं प्लॅनिंग तिकडे वापरलं, हे जे लोक करतायत ते.
पण सर, आता आपण बघू शकतो आज हे गाव आहे आणि इथं एक गावाला तलाव आहे. हे सरकारने यांना मदत केली आहे.
हां हां
महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती नाही. त्या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
सर, महाराष्ट्रामध्ये शेततळ्यांना परवानगी दिली, प्रयत्न केले तर महाराष्ट्र सरकार पशुपालनाच्या तलावांना परवानगी देऊ शकतं.
बरोबर. बरं.
महाराष्ट्राचा एरिया मोठा आहे, महाराष्ट्रात पाण्याची उपलब्धता आहे, कालवे आहेत खूप सारे धरणांचे, उजनीचे कालवे सांगोल्यापर्यंत गेलेत, एक उदाहरण म्हणून द्यायचं झालं तर.
बरोबर. किंवा किंवा शेतकरी वैयक्तिक लेवलला सुद्धा ह्या जनावरांना फ्री करू शकतो. ओपन गोठा झालं किंवा छोटासा तलाव झाला आपल्या घरापुढे. बरोबर.
सर, म्हैस फ्री राहिली पाहिजे काही वेळ, मग ती तलावात राहू दे किंवा मुक्त गोठ्यात राहू दे, तिला तिचं पूर्ण अंग घासताना आलं पाहिजे, तिला तिचे पाय मोकळे करताना आलं पाहिजे, स्ट्रेच करताना आलं पाहिजे.
फ्री राहिली पाहिजे. बरोबर. ते स्वातंत्र्य तिला भेटलं पाहिजे.
स्वातंत्र्य हे प्रत्येकाला महत्वाचं आहे.
सर, अजून एक अतिमहत्त्वाचा प्रश्न मी विचारू इच्छितो आणि यामार्फत महाराष्ट्रातल्या पशुपालकांना एक मोलाचा संदेश जाणार आहे.
हा
आपण येताना ज्यावेळेस मालेगाव, रतलाम आणि किसनगड या ठिकाणी जे पशुधन बघितलं, जे मुरा म्हणून विक्री होऊन जात होतं, जवळपास 500च्या आसपास आपण पशुधन बघितलं आणि आज, काल आणि आज 2 दिवसामध्ये आपण जे पशुधन आज हरियाणामध्ये बघतोय, सर, यातली एक तफावत शेतकऱ्यांपर्यंत जाऊ द्या.
हा हा
आणि
त्यासाठी एक छान मराठीतली म्हण आहे, दुधाची तहान ताकावर भागवणे,
बरं. बर, दुधाची तहान ताकावर भागवणे.
ताकावर भागवणे ही सुंदर मराठीतली म्हण आहे.
बर,
मराठी म्हणी आयुष्यात उपयुक्त आहेत आणि ही म्हण इथे चपकल बसते.
बरोबर. बर, सांगा सर.
कशी ती तुम्हाला सांगतो. इथे म्हैस 1.5 लाखाच्या खाली नाही, बरोबर आहे.
बर, बरोबर
इथल्या शेतकरी त्याच्या मेहनतचे पैसे मोजून घेतो.
बरोबर.
आपल्या लोकांना वाटतं कुठला तरी युट्यूबर सांगतोय 1.30ला म्हैस मिळते, 21ला मिळते, मग तोच भारी असतो आपल्यासाठी.
हं, हं, बरोबर.
पण हे माहीत नसतं की स्वस्त नेहमी महाग असतं, ते मस्त कधीच नसतं.
क्या बात.
त्या याच्यावर आपण त्या 20-30 हजारासाठी हे ह्याच्या बाहेरचं जे मार्केट आहे ना,
हं, हं. हो.
त्या मार्केटमधली जनावरं घेतो जी मुरा नाहीच आहेत, जी खास करून UP आणि राजस्थानवरनं येतात.
बर बर बर.
कारण किमतीमधली गंमत आहे ना.
सर, थोडंसं विश्लेषण करून सांगा की नेमकं काय होतंय.
हा सर, नेमकं असं होतं की समजा मी शेतकरी आहे महाराष्ट्रातला, मी इथं येतोय मग खरेदी करायचे, बरोबर आहे.
बरोबर. मला खरेदी करायचं पशुपालन, मी हरियाणात आलो आहे.
खरेदी करताना मी माझं बजेट सांगतो दुधाच्या हिशोबाने, कारण आपली मानसिकता काय आहे की 1 लाखाचीच म्हैस असते, जी आजही महाराष्ट्रातली मानसिकता आहे.
बरोबर. हं. बरोबर. महाराष्ट्रातली मानसिकता आहे, बरोबर.
हा, मग तो व्यापाऱ्याला काय सांगतो की मला 1 लाखाच्या आसपासची म्हैस घ्यायची.
आजही 1.5 लाखाच्या वर जायला शेतकरी तयार नाहीत. हं. बरोबर.
व्यापाऱ्याला व्यापार करायचा आहे, तो त्या क्वालिटीची म्हैस डोक्यात ठेवून त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतो.
करेक्ट. बरोबर.
तो सगळ्या कॅटेगरीतल्या म्हशी त्याच्या डोक्यात असतात, पण जसा ग्राहक, जशी डिमांड, तसा सप्लाय तो उपलब्ध करून देतो.
हं. बरोबर.
आणि तो उपलब्ध कसा करतो की इथे नाही आहे ना, मग लांबून आणून देऊ, पण ग्राहकाची जी गरज आहे ती भागू, तो मागणी पूर्ण करतो.
हो हो हो. बरोबर. ती मागणी तो पूर्ण करतोय, मग भले ती कुठून की आणणं व्हायना आणि त्या बजेटमध्ये तो पूर्ण करतोय.
हा, माझा सरळ प्रश्न आहे, महाराष्ट्रातले जेवढे काही शेतकरी आजपर्यंत हरियाणामध्ये येऊन गेलेत त्यांनी तलावावर उभं राहून म्हैस खरेदी केली का?
हं. बरोबर.
आपण ही जी म्हशीची किंमत लावतोय तिकडे बसली, ती समोर बसली होती, हा, जी आता किंमत लावणार आहोत.
हो हो. ती सगळ्यात शेवट बसलेली म्हैस आहे मित्रांनो. त्या म्हशीचा आपण व्यवहार करणार आहोत. ती तलावात बसलेली म्हैस, ही म्हैस 1 तासाने बाहेर येणार आहे. पशुपालकाने सांगितलं की 1 तास तुम्ही थांबा, ती म्हैस बाहेर येईल, मग आपण त्याबद्दल बोलू.
हा, तर माझा प्रश्न तो आहे की आपण 1 तास थांबायला तयार आहोत एका म्हशीसाठी.
हो,
ह्या ग्रामीण भागात सकाळी 6:30ला आलोय.
बरोबर बरोबर.
महाराष्ट्रातल्या अशा किती शेतकऱ्यांनी तलावावर थांबून शेतकऱ्यासोबत उभं राहून चर्चा करून म्हैस घेतली?
तलावावरती खरेदी केली. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, असोसिएशनचे अध्यक्ष आहे अमेय उपाध्ये सर, यांचं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही महाराष्ट्रातून हरियाणात येताल आणि ज्यावेळेस तुम्ही पशु खरेदी करताल तर तुम्ही ह्या गोष्टीचं आवर्जून ध्यान ठेवलं पाहिजे की तुम्ही तलावातील म्हशीचा आग्रह धरा, तलावातील म्हैस खरेदी करा. बरोबर ना सर?
आता त्यामध्ये सर बघा की अप्रूप किती असतं.
हां हां.
तुमचं welcome म्हणतात ना, ते प्रत्येक भारताच्या शहरामध्ये, राज्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने केलं जातं.
हो हो. केलं जातं. हो
मेहमान नवाजी जो शब्द आहे तो सगळ्या ठिकाणी आहे.
हो. बरोबर.
आपण 4 लोक आलोत, आपण कुठून आलोत काय एवढं काय माहीत नाही, एक व्यक्ती घेऊन आले, पण आपल्यासाठी एवढी लोक एकत्र आलेत आणि जी चर्चा करतायत, म्हैस कुठली घेणार आहात, कशी घेणार आहात, त्यांच्याकडच्या 4 गोष्टी सांगतायत.
हो. बरोबर. बरोबर. हो. बरोबर. बरोबर.
तर थोडंसं यूट्यूबच्या दुनियेतनं बाहेर पडून, आपल्याकडच्या एजंटच्या दुनियेतनं बाहेर पडून, आपल्याकडचे एजंट इथं येऊन इथल्या व्यापाऱ्यांचे गल्ले जे भरतायत त्याच्या सगळ्यातनं बाहेर पडून आपण खास करून हिसार, जिंद ह्या भागातून शेतकऱ्याकडनं, ग्रामीण भागाकडनं 10 ऐवजी 2च म्हशी घ्याव्यात, पण त्या उत्तम दर्जाच्या, चांगल्या दूध क्षमतेच्या आणि ज्या खरंच मुरा आहेत त्या घ्याव्यात.
बाहेर पडलं पाहिजे. बरोबर. हो हो. बरोबर. हं, हं. बरोबर. आणि सर, जेणेकरून पशुपालकांना सुद्धा फायदा होईल. ज्यावेळेस ही म्हैस महाराष्ट्रात जाईल आणि तिचे जे वासरं आहेत, जे रेडी संगोपन होईल, खरोखर खरी मुरा महाराष्ट्रात सुद्धा तयार होईल. बरोबर ना सर?
सर, महाराष्ट्रात मुरा तयार व्हायची आता वेळ आलेली आहे.
बरोबर.
शेतकरी सजग झालाय.
बरोबर.
असोसिएशनच्या माध्यमातून शेतकऱ्याला ते बळ मिळालंय.
हो. बरोबर.
आता फक्त गरज आहे की चांगलं बी रोवण्यासाठी चांगल्या उपजाऊ मातीची, जी माती ही आहे बसलेली जी आहे ती.
हो हो हो. तर बघा पशुपालक मित्रांनो, अतिशय मोलाचा संदेश आज या व्हिडिओच्या माध्यमातून अध्यक्षांनी दिलेला आहे की जेव्हा पण खरेदी करताल आणि आपल्या महाराष्ट्राची जी मानसिकता आहे ती ह्या इथल्या व्यापाऱ्यांनी अतिशय ॲक्युरेट पकडली आहे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, पशुपालकांना वेळ नाही आहे, कमी दिवसात त्यांना खरेदी करायची. दुसरी गोष्ट, त्यांची मानसिकता नाही आहे की जास्त पैसा द्यायची, तर कमी पैशामध्ये कमी वेळेमध्ये त्यांना जे पशुधन हवं आहे ते ह्या व्यापाऱ्यांनी इथं बाहेरच्या राज्यातून, शेजारच्या जिल्ह्यातून उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे जे ओरिजिनल पशुधन आहे.
म्हणजे सर, परवा आपण एक म्हैस पोस्ट केली होती आपल्या ग्रुपवर.
हा सर. हो. हो.
आपल्या ग्रुपमधल्याच एका सदस्याने खूप भाबडेपणाने पोस्ट केली होती की ती पण युपी आहे, मुरा नाही.
UPची म्हैस. हो हो.
कारण आजपर्यंत त्याला व्यापाऱ्यांनी आणि महाराष्ट्रातल्या दलालांनी, अंडरलाईन करतो, अंडरलाईन करतो, महाराष्ट्रातल्या दलालांनी खरी मुरा कळूनच दिली नाही.
खरी मुरा कधी कळूच दिली नाही. हां हां. हो. बरोबर बरोबर. अतिशय सुंदर.
हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे त्या माणसाची चुकी नव्हती, चुकी होती आपल्याकडची जी एक सिस्टीम म्हणत गेले की आपल्याकडे हरियाणा म्हणजे सहल झाले, चार शेतकरी एकत्र येतात, पुणे ते दिल्ली विमानात प्रवास करतात, तिथला व्यापारी गाडी पाठवतो, त्या गाडीने येतात, त्याच्या खुटीवरच्या, त्याच्या आसपासच्या व्यापाऱ्यांच्या खुटीवरच्या म्हशी बघतात, खरेदी करतात आणि घेऊन जातात.
बरोबर. बरोबर. हो. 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 बरोबर. बरोबर.
ते मूळ जे आहे म्हणत ना, रूट्स काय आहेत हे शोधण्याचा प्रयत्नच करत नाही.
बरोबर. म्हणजे आज बघा शेतकरी मित्रांनो, जे पशु महाराष्ट्रामध्ये येत आहेत ते किती प्रमाणामध्ये ओरिजिनल मुरा आहे ते आपण बघू शकता.
इथून तुम्ही चालून जाऊन दाखवा जिचा व्यवहार आपला होणार आहे.
हो, मी जवळून ह्या म्हशीला आपण कव्हर करतो की ही म्हैस आपण हिचा व्यवहार करत आहोत आणि ह्या पशुधनासाठी आपण थांबलेलो, ह्या पशुधनासाठी आपण थांबलेलो आहे.
हा, ज्यासाठी थांबलोय आपण, जी समोर येते ती इथून जा चौकात जा सर. हा
एक तास ही म्हैस थांबणार आहे तळ्यात आणि शेतकऱ्याला कुठलीही घाई नाही आहे. आपल्याकडे जर अशा पद्धतीचा व्यवहार असता तर आपल्या पशुपालकांनी ह्या म्हशीला बाहेर ओढून आणलं असतं आणि तिचा व्यवहार केला असता, पण इथल्या शेतकऱ्यांना कुठलीही घाई नाही आहे. त्यांनी आपला पूर्ण वेळ यामध्ये दिलेला आहे. अतिशय सुंदर असं पशु आहे आणि याचा आता आपण व्यवहार करणार आहोत. तर तलावातील खरेदी काय असते, खरी मुरा काय आहे, किती रुपयाला भेटेल, हे सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला आता बघायला भेटतील. तर कनेक्टेड राहा. महाराष्ट्र मुरा असोसिएशनच्या मार्फत तुम्हाला हरियाणातील आत्ताची सद्य परिस्थिती आम्ही उपलब्ध करून देणार आहोत.
सर बोला.
तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या की जी खरेदी होती ती पण म्हशीच्या इच्छेने होती. तिला जेव्हा बाहेर यायचंय त्या दिवशी मालक आपल्याशी बोलणार आहे. मालक त्याच्या पैसे कमाच्या हेतूने तिचा फ्रीडम हरवून हरवून देत नाही. तो
व्यवहार होऊ नाही तर नाही होऊ, त्यांची इच्छा काय आहे की तिचं आधी तिचं जे रुटीन ठरलेलं आहे ते पूर्ण होऊ देत, तिला बाहेर येऊ देत, मग आपण व्यवहार करू. बरोबर ना सर?
येस. आणि ती 2 दिवसात विणार आहे.
2 दिवसांनी ती डिलिव्हर होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, तरीसुद्धा ती स्वातंत्र्य आणि उपभोक्ते आहे आणि हे स्वातंत्र्य नक्कीच ह्या पशुधनासाठी व महत्त्वाचं आहे, ज्याचा रिझल्ट तुम्हाला पुढच्या तिच्या ज्या लॅक्टेशनमध्ये येणार आहे.
किती मोकळी होती.
तिचा जो नैसर्गिक पद्धतीने व्यायाम होतो, शरीराची हालचाल होते, तिचे दूध क्षमतेमध्ये वाढ होते, खाण्याच्या पचनाच्या सगळ्या गोष्टी तिच्या सुरळीत चालतात आणि त्यामुळे हे परिपूर्ण मुरा बनते. तर पशुपालक मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. असोसिएशनच्या माध्यमातून आजची जी ट्रिप आमची चालू आहे यातून तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी हरियाणातील पण अतिमहत्त्वाच्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करू. धन्यवाद.